नमस्कार, मी Vijaya Waman. महायुतीत तरी विषय संपल्यात जमा अजित पवारांना बाहेर पडणे हाच एकमेव ऑप्शन आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांकडून आता तिसऱ्या आघाडीचे प्रयत्न सुरू असल्याच्या बातम्या वेगानं पसरतात. अजित पवार गटाला लोकसभा निवडणुकीत मिळालेलं अपयश, संघानं अजित पवार गटाला केलेला विरोध, शिंदे गटातील नेते तानाजी सावंत, भाजपचे प्रवक्ते गणेश हाके यांनी अजित पवार गटाबाबत नुकतंच केलेलं विधान, लोकसभेतील सुमार कामगिरीमुळे विधानसभा निवडणुकीत कमी जागा मिळण्याची शक्यता, असं सर्व बाजूने जर विचार केलास तर अजित पवार खरोखर पुढील काळात मनोज जरांगे पाटील, राज ठाकरे, प्रकाश आंबेडकर, MIM यांच्याच मतीनं तिसरी आघाडी स्थापन करू शकतात की महायुतीतून बाहेर पडून स्वतंत्रपणे निवडणुकीला सामोरे जातात, अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू झाली आहे. काहींच्या मते महायुतीत अजित पवार नाराज आहेत. महायुतीत मिळत असलेल्या वागणुकीमुळे त्यांची घालमेल सुरू असल्याची चर्चा सुद्धा दबक्या आवाजात सुरू आहे. त्यातच पक्ष हातातून जाऊन देखील शरद पवारांनी लोकसभेच्या निमित्तानं घेतलेली उभारी अजित पवारांना अस्वस्थ करणारी ठरते. लोकसभेप्रमाणेच विधानसभेतही हाच ट्रेंड कायम राहिल्यास अजित पवार गटाला सुपडा साफ होणार हे नक्की. गेल्या काही दिवसांपासून अजित पवारांनी घेतलेल्या भूमिका पाहता ते महायुतीत रमत नसल्याचं दिसतंय. नुकतंच राजकोटमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा भंगला होता. एकीकडे मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत नौदलाकडे बोट दाखवलं असता अजित पवारांनी मात्र सर्वात आधी जनतेची माफी मागत सरकार म्हणून जबाबदारी स्वीकारली. केवळ तेवढ्यावरच न थांबता पुतळा पडल्याप्रकरणी निषेध म्हणून अजित पवार गटाकडून आपल्या सरकारविरुद्ध मूक आंदोलन देखील करण्यात आलं. त्यामुळे महायुती सरकारमध्येच अजित पवारांनी घेतलेल्या वेगळ्या भूमिकेमुळे सर्वांच्याच भुवया उंचवल्या होत्या. ठाकरे सुद्धा सत्तेत असताना फडणवीसांना विरोध करत होते, तेच अजित पवार करतात. दुसरा मुद्दा, अजित पवारांची नाराजी दर्शवणारी दुसरी घटना म्हणजे शनिवारी नागपूर येथे रेशीमबाग मैदानावर लाडकी बहीण योजनेचा दुसरा हप्ता वितरित करण्यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जमले होते. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी कार्यक्रम झाल्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या डॉक्टर हेडगेवार स्मृती मंदिर परिसराला भेट दिली. त्यांच्यासोबतच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील होते, परंतु अजित पवार यांनी मात्र तेथे जाणं टाळलं. त्या परिसरात येऊनही अजित पवारांनी हेडगेवार यांच्या स्मृतीस्थळाला भेट दिली नाही. त्यामुळे हा विषय देखील चर्चेचाच मुद्दा ठरला होता. तिसरी घटना म्हणजे एकनाथ शिंदे गटाचे नेते तानाजी सावंत यांनी अजित पवार गटावर केलेली टीका. मंत्रिमंडळ बैठकीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत मांडीला मांडी लावून बसल्यानंतर बाहेर येताच आपल्याला उलटी येते असं वक्तव्य तानाजी सावंत यांनी केलं होतं. त्यावरून राष्ट्रवादी काँग्रेसने संताप व्यक्त केला होता. बाहेरच्या प्रमाणापेक्षा अधिक खाल्ल्यावरती उलटी होणारच असा टोला देखील राष्ट्रवादीने तानाजी सावंत यांना लगावला होता.
चौथा मुद्दा, सावंत यांचं वक्तव्य ताजं असतानाच तिकडे भाजपच्या प्रवक्त्यांनीही अजित पवारांवरती निशाणा साधला. भाजपनं अजित पवार गटासोबत केलेल्या युतीवर बोट ठेवून भाजप प्रवक्ते गणेश हाके यांनी तर अजित पवार गटाशी युती म्हणजे असंघाशी संघ असल्याचं म्हटलं होतं. दुसरीकडे भाजपचे लातूर येथील जिल्हा अध्यक्ष दिलीप देशमुख यांनीही अजित पवारांवरती तोंडसुख घेतलं होतं. अजित पवारांशी युती करून आमचं वाटोळ झाल्याचं सुद्धा ते म्हटलं होतं. एकंदरीत काय तर महायुतीमध्ये असतानाही मित्रपक्षांकडून रोजच अजित पवार आणि त्यांच्या पक्षावरती जहरी टीका करण्यात येते. या टीकेला सहन करून अजित पवार अद्यापही सत्तेत कायम असल्यानं ही त्यांची राजकीय अपरिहार्यता असल्याचंच मत राजकीय जाणकार व्यक्त करतायत. अजित पवारांना महायुतीत सन्मानजनक वागणूक मिळत नसल्यानं त्याचा परिणाम त्यांच्या पक्षातील कार्यकर्त्यांवरतीच होतोय. त्यामुळे अजित पवार विधानसभेच्या पूर्वी नक्कीच काहीतरी वेगळा निर्णय घेऊ शकतात अशी शक्यता राजकीय वर्तुळामध्ये उमटताना दिसून येत आहे. अजित पवार गटाचे नेते सुनील तटकरे यांनीही अशाच पद्धतीचं वक्तव्य करून या चर्चेला अजूनच हवा पाणी दिलंय. तानाजी सावंत जे बोलले ते ऐकून घेण्यापेक्षा सत्तेतून बाहेर पडलेलं बरं. महायुती झाली म्हणून सावंत मंत्री झाले हे त्यांनी विसरू नये. मी अजित पवार आणि आमच्या सर्व नेत्यांना सत्तेतून बाहेर पडण्यासाठी विनंती करतो अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. एकंदरीतच काय तर अजित पवारांना बाहेर पडल्याशिवाय ऑप्शनच नाही. मुळात इतक्या खालच्या दर्जाची टीका होणं म्हणजे तरी सुद्धा सत्तेत राहण्यासाठी लाचारी पत्करणं असंच अजित पवार करतायत का? कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. बाकी जय महाराष्ट्र.